नमस्कार, Priya's Rasoi Marathi मध्ये आपले स्वागत आहे. उपवासासाठी तेच तेच पदार्थ खाऊन कंटाळा येतो, त्यामुळे आज आपण बनवणार आहोत उपवासाचे थालीपीठ. थालीपीठ बनवून पण लवकर होते आणि चवीलाही छान लागते. चला तर मग पाहूयात यासाठी कोणकोणते साहित्य घेतले. त्यासाठी इथे आपण एक वाटी साबुदाण्याचे पीठ घेतले आहे, 2 मीडियम साईजचे बटाटे उकडून मॅश करून घेतले आहेत, एक वाटी वरईचं पीठ घेतलं आहे, 3 ते 4 हिरव्या मिरच्या बारीक वाटून घेतल्या आहेत, अर्धा चमचा जिरे घेतला आहे आणि चवीनुसार मीठ घेतलं आहे. चला तर मग आता आपण सुरुवात करूयात. सर्वात आधी आपण थालीपीठासाठी पीठ मळून घेऊयात. त्यासाठी आपण भांड्यामध्ये मॅश केलेला बटाटा घालून घेऊयात. तसेच त्यामध्ये घेतलेले पीठ पण घालून घ्यायचे. घेतलेले sabudana आणि भगरचे पीठ पण मिक्स करून घ्यायचं. तसेच त्यामध्ये घेतलेले जिरं, चवीनुसार मीठ, बारीक केलेली मिरची आहे ते पण घालून घेऊयात. बारीक केलेल्या मिरचीऐवजी तुम्ही मग मिरचीचे काप करून पण घालू शकता किंवा लाल तिखटाचाही वापर करू शकता. हे सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचं. पीठ मळताना जर खूपच घट्ट वाटत असेल तर त्यामध्ये थोडंसं पाण्याचा वापर करायचा. मऊसूद असं आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ आपलं मळून झालेलं आहे. आता आपण थालीपीठ तयार करायला घेऊयात. थालीपीठ बनवण्यासाठी आपण कॉटनचा रुमाल किंवा मग फडकं घ्यायचा. पाण्याने स्वच्छ धुवून कॉटनचा रुमाल घेतला आहे. रुमालावरती थोडंसं पाणी शिंपडून घ्यायचं. त्यावरती आता आपण पिठाचा गोळा घेऊन तो थापायला घेऊयात. आपल्या आवडीनुसार थालीपीठाची साईज आहे ती कमी जास्त करायची. थालीपीठ बनवताना मध्ये मध्ये तुपाचा किंवा मग पाण्याचा वापर करायचा. मीडियम साईजमध्ये आपले थालीपीठ आहे ते बनवून झालेलं आहे. एकीकडे आपण तवा पण गरम करण्यासाठी ठेवला होता. थालीपीठ बनवून तयार झालेलं आहे. आता आपण ते तव्यावरती घालून घेऊयात. तव्यावरती थोडंसं तूप घालून घ्यायचं आणि तयार केलेलं थालीपीठ त्यावरती सोडूयात. एखादा अर्धा मिनिट झालं की त्यावरचं कापड आहे ते काढायचं. तसेच त्यावरती सर्व बाजूनी तूप सोडून घेऊयात. अजून दुसऱ्या पद्धतीने आपण आता थालीपीठ थापूयात. कापडवरती थालीपीठ थापायला अवघड वाटत असेल तर त्यासाठी एक सोपी पद्धत आहे. प्लास्टिकचा कागद आहे तो स्वच्छ धुवून त्यावरती आता आपण थोडंसं तूप लावून घ्यायचं. त्यावरती तयार केलेला थालीपीठाचा गोळा घेऊन तो थापायला घ्यायचा. प्लास्टिकवरती बनवत असल्यामुळे ती चिटकत नाही आणि बनवायलाही सोपे आहे. दुसरीकडे आपलं थालीपीठ एका साईडने भाजून झालेलं आहे. आता आपण साईड पलटी करून घेऊयात. दोन्ही साईडने आपलं थालीपीठ भाजून झालेलं आहे. आता आपण ते प्लेटमध्ये काढून घेऊयात. तयार केलेलं जे दुसरं थालीपीठ आहे ते आता आपण भाजून घेऊयात. तुम्ही पाहू शकता की ते अलगदपणे आपलं थालीपीठ निघालेलं आहे. त्यावरती सर्व बाजूनी तूप लावून घेऊयात. अशा प्रकारे आपले उपवासाचे थालीपीठ बनवून तयार झालेलं आहे. गरमागरम उपवासाचं थालीपीठ आहे ते दह्यासोबत किंवा चटणीसोबत खाऊ शकतो. साध्या सोप्या पद्धतीने आपलं उपवासाचं थालीपीठ बनवून तयार झालेलं आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.